परदेशी नागरिक आपण बघतो, त्यांच्याकडे पैसा भरपूर आहे, त्यांच्याकडे प्रगती आहे, त्यांच्याकडे डेव्हलपमेंट आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण त्यांच्याकडे मनशांती नाही आहे.
म्हणायचं ते it's a combination of maths, physics.
नकाशासारखे जे असे खाचेखोचे असतात, त्यात आपण कुठले ग्रह कुठे ठेवायचे किंवा त्याची मांडणी कशी केली जाते?
परंपरा तीच, पण त्याला जोड आधुनिकतेची. पत्रिका जमत असेल तरी पण जोपर्यंत तुमच्याकडे एकमेकांचा मान सन्मान ठेवणं, एकमेकांना समजून घेणं ह्या गोष्टींची कमतरता असेल आणि तुमची पत्रिका जुळत असेल तरी तुमचा संसार टिकू शकत नाही. कारण मग आता आजकाल प्रोफेशनल टचच सगळीकडे आलेला आहे. नवरा बायकोच्या रिलेशनमध्ये पण एक प्रोफेशनलिझम आलेला आहे.
अगदी, अगदी.
ज्या पत्रिकेमध्ये मंगळ चांगल्या पद्धतीने स्थिरावलेला आहे, मंगळाची पत्रिका आहे, ती व्यक्ती उत्तम, उत्कृष्ट, सक्सेसफुल सर्जन होते.
अरे वाह!
ओह! मंगळ या शब्दाला फक्त ळ न लावता ल लावला, तर
मंगलचं मंगल होईल.
मंगळ
ते एकदम पॉझिटिव्हही होऊ शकतं.
<laughs>
अगदी खरं आहे आणि होतं तसं. पत्रिकेमध्ये किंवा ग्रहांमुळे होणारी कुठलीच मुवमेंट निगेटिव्ह कधीच नसते.
अच्छा.
आपण त्याला निगेटिव्ह पद्धतीने घेतलं तर मग नुकसान होतं. भीत्यापोटी ब्रह्मराक्षस.
<chuckles>
तर प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये 30 वर्षांनंतर साडेसाती येते. प्रत्येक मनुष्य म्हणतो की शांतता पाहिजे, सगळं आहे, शांतता नाही, खूप क्रिटिकल सिच्युएशनमध्ये आहे. डॉक्टर डॉक्टरांचे प्रयत्न करतच असतात, पण त्यासोबत ते महामृत्युंजयाचं अनुष्ठान करतात,
हं, हं, हं.
हं.
त्याची पत्रिका बघून त्या ग्रहांचा जप हवन करतात, तर त्याला ते जोड दिली जाते, ज्याच्यामुळे एक पॉझिटिव्हिटी क्रिएट होते, त्याला एक सपोर्ट मिळतो. आपण म्हणतो महादेवांना जल अर्पण करा, तुम्ही गणपती बाप्पाला गुळ खोबरं ठेवा, प्रार्थना करा. जर तो बोर्ड पाहिल्यानंतर ब्रेक दाबलात तर जर्क बसणार नाही, पण बोर्ड वाचून एक्सेलेटर दाबता तर जर्क बसणार आहे.
हं. म्हणजे अडचणी येणारच, पण त्याची आपण तीव्रता कमी करू शकतो.
नक्कीच नक्कीच तीव्रता कमी करू शकतो. जसं तुमच्या भाषेमध्ये म्हणतात प्रिकॉशन बेटर दॅन क्युअर.
हं.
<chuckles>
जे कोणी जर व्यक्ती येऊन तुम्हाला म्हणतंय की बाबा ही पूजा आणि हे हवन केल्यामुळे तुमची ग्रहांची स्थिती मी इकडे पोझिशन चेंज करून देतो, असं काही होत नाही. तुम्ही त्या वास्तूच्या रचनेनुसार आवश्यकता असेल तरच ती एनर्जी वाढवली पाहिजे. एक्स्ट्रा एनर्जी पण कधी कामाची नसते, मग ती पॉझिटिव्ह असू देत नाही ती निगेटिव्ह असू देत.
हं.
कासव पाण्यामध्ये ठेवावा, पण तो देवघरामध्ये असावा, कारण पुनर्जन्माचा फेरा हा कधीही न थांबणारा असतो.